आता सविस्तर बातम्या. नागपूर हिवाळी अधिवेशनात चंद्रपूरसह राज्यातील भटक्या विमुक्त गरीब आणि ग्रामीण कुटुंबाच्या घरकुल समस्येवर सविस्तर व गांभीर्यपूर्ण चर्चा झाली. मंजूर घरांसाठी आवश्यक निधी उपलब्ध नसल्याने ही घरे रखडत असल्याचे राज्याचे माजी वने व सांस्कृतिक कार्यमंत्री आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी सभागृहाचे लक्ष वेधून चंद्रपूर जिल्ह्यासाठी यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत घरकुल योजनेअंतर्गत निधीची तातडीची गरज व्यक्त केली. यावर सकारात्मक उत्तर देत मंत्री अतुल सावे यांनी तात्काळ अठ्ठ्याऐंशी कोटी रुपये निधी उपलब्ध करून देण्यासाठी आश्वस्त केले. यामुळे चंद्रपूर जिल्ह्यातील यशवंतराव घरकुल योजनेतील लाभार्थ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे.
ग्रामीण भागामध्ये असणाऱ्या गरीब भटक्या विमुक्त जातीमध्ये येणाऱ्यांसाठी ही अर्धा तास चर्चा मी उपस्थित केली आहे.
हो, घेऊ ना, घेऊ.
अध्यक्ष महाराज, राज्यातील यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजनेमार्फत जे शेवटच्या प्रवाहातल्या शेवटच्या पंक्तीमध्ये आहे त्या लोकांसाठी दोन हजार अकरा मध्ये घरकुल योजना करण्यात आली. अध्यक्ष महाराज, दोन हजार अकरा मध्ये जेव्हा ही योजना करण्यात आली तेव्हा स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांचं नाव दिलं. सत्तर हजार रुपयाच्या योजनेवरून मग एक लक्ष वीस हजार रुपयापर्यंतचा निधी वाढवला. पण अध्यक्ष महाराज, बोलाचीच कढी बोलाचाच भात असं या योजनेचं झालं असं वाटावं. मी महाराष्ट्रात किती तुम्ही घरकुल मंजूर केले याच्यावर आता जात नाही, पण एक महत्वाचा मुद्दा आहे की आता यशवंतराव घरकुल योजनेमध्ये ज्या भटक्या विमुक्त जातीच्या लोकांना घरकुल मंजूर आहे त्यांचे पैसे दिले जात नाही. एक हप्ता दिला की दुसरा हप्ता येण्यासाठी चातक पक्षांनी सुद्धा वाट जेवढी पाहत नसेल त्यापेक्षा जास्त वाट पाहावी लागते. आणि ही योजना मंत्री महोदय, कापूस कोंड्याच्या गोष्ट संपेल पण तुमचा निधी येत नाही, बिरबलाची खिचडी शिजेल पण तुमचा निधी येत नाही, शिवताईची कथा संपेल, दरवाजा उघडला जात जाईल पण तुमचा निधी येत नाही. मला तुमच्याकडून स्पष्ट आश्वासन पाहिजे की यामध्ये आमच्या जिल्ह्यामध्ये साधारणतः या क्षणी शहाण्णव कोटी छत्तीस लाख बेचाळीस हजार चारशे रुपयाचा निधी हा आवश्यक आहे. भारत माता माझी आई, डोकं ठेवायला जागा नाही म्हणून तुटक्या फुटक्या माडाच्या घरात असणाऱ्या लोकांसाठी शहाण्णव कोटी नाही, पण मुंबईमध्ये असणाऱ्यांसाठी अकरा लक्ष कोटी राज्य सरकारकडे आहे. आणि या गरीब भटक्या विमुक्त जातींना ज्यांनी या समाजाला एकत्रित करण्याचा आधार जे आहे त्यांच्यासाठी शहाण्णव कोटी नसेल तर कोरड्या विहिरीत अशा अधिकाऱ्यांनी ज्यांना फ्लॅट आहे, ज्यांना एक रुपयामध्ये जमिनी देऊन सोसायट्या करून मुंबईत घर बांधून देतो त्यांच्या वतीने तुम्ही उत्तर देऊ नका. तुम्ही खरे ओबीसी नेते असाल तर तुम्ही भटक्या विमुक्त जातीला न्याय दिला.
सुधीर भाऊ, मी आपल्याला सांगायला मला आनंद होतोय, या पुरवणी मागणीमध्ये या योजनेसाठी तीनशे कोटी रुपये मंजूर झालेले आहेत आणि नक्कीच चंद्रपूरचा जो आपण म्हणजे आपल्या हिशोबाने शहाण्णव कोटी, माझ्या हिशोबाने अठ्ठ्याऐंशी कोटी, एकवीस कोटी, हा सगळा शंभर टक्के निधी ताबडतोब दिला जाईल. त्याबद्दल आपण काळजी करू नये.